अकोट तालुक्यातील धामणाबुद्रुक गावात कॉलराचा पहिला बळी समोर आला असून एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. गावात साथ जाहीर करण्यात आली असून आरोग्य विभागाने घराघरात जाऊन प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केल्या आहेत. अकोट तालुक्यातील धामणाबुद्रुक या गावात कॉलराची साथ आल्याने एकच खळबळ उडाली आहे. 2 जुलै रोजी एका रुग्णाचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेत असताना मृत्यू झाला असून प्रयोगशाळेच्या अहवालानुसार तो कॉलरा बाधित असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आरोग्य विभागाने तात्काळ हालचाली सुरू केल्या असून संपूर्ण गावात कॉलराचा उद्रेक जाहीर करण्यात आला आहे. आरोग्य विभागाच्या 4 पथकांनी गावात घरोघरी जाऊन सर्वेक्षण सुरू केले असून नागरिकांना आरो पाणी वापरणे, पाणी उकळून पिणे आणि मेडिक्लोरचा वापर करण्याबाबत मार्गदर्शन केले जात आहे. करोडी येथील उपकेंद्रांमार्फत औषधोपचारही सुरू आहेत. धामणामध्ये 80 घरे असून प्रत्येक घराची तपासणी सुरू झाली आहे. ताप, मळमळ, पोटदुखी, हगवण, डोकेदुखी ही लक्षणे असलेल्या नागरिकांना तातडीने उपचार देण्यात येत आहेत. पाण्याचे 15 नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. या साऱ्या उपाययोजनांमध्ये 2 वैद्यकीय अधिकारी, 1 समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, आशा अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम यांनी आरोग्य विभागाला सजग राहण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गाढवे यांनी लक्षणे दिसताच तात्काळ तपासणी करण्याचे आवाहन केले आहे. गावात भीतीचे वातावरण आहे, पण यंत्रणा युद्धपातळीवर काम करत आहे.